लातूर जिल्ह्यामध्ये अवैध वाहतूक आणि वाढते अपघात आहेत किंवा वाहतुकीची कोंडी, बेशिस्त वाहतूक, सिग्नलची व्यवस्था या सगळ्या बाबी आहेत. त्याचबरोबर लातूरमध्ये काही अंमली पदार्थ अलीकडं पकडण्यात आले, म्हणजे ते पकडले त्याबद्दल कौतुक आहेच, पण अंमली पदार्थांची विक्री इथं म्हणजे सुरू झाली आहे ही बाब जरा चिंताजनक आहे. त्याचबरोबर या कायदा आणि सुव्यवस्था या संदर्भामध्ये अमर पठाण एक मुस्लिम तरुण, त्यांनी आत्महत्या केली, त्याची आपण म्हणजे गुन्हा नोंदवलेला आहे, चौकशी सुरू आहे, पण त्याला त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी एक मागणी आपली आहे. वाहतुकीच्या कोंडी संदर्भामध्ये रेल्वे स्टेशनला आपण सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा रेल्वे येतात त्यावेळेला जर आपण जी गर्दी आहे किंवा ऑटो, सिटी बस, खाजगी वाहनं तिथून बाहेर पडताना अगदी हमरी तुमरी भांडणं सुद्धा होण्याच्या संदर्भामध्ये अनेक घटना आम्ही डोळ्यानं पाहिलेल्या आहेत. म्हणजे जेव्हा आम्ही पण प्रवास करतो रेल्वे स्टेशनवर, तर तिथं सुद्धा माझी अशी विनंती होती की आता राष्ट्रीय महामार्ग आपला आहे, त्याला जोडणारा तो रस्ता आहे, त्या रस्त्याची रुंदी वाढवली पाहिजे, त्याला sub lanes, parking lanes, main lanes या केल्या पाहिजेत. समजा लँड ॲक्विजिशन सुद्धा करायची गरज भासली तर ती आपण केली पाहिजे, जेणेकरून पुढची 50-100 वर्ष तिथं वाहतुकीची कोंडी निर्माण होणार नाही, नाहीतर पुन्हा परत त्याच अडचणी येतील. राष्ट्रीय महामार्गांचं जाळ आपल्या शहराच्या अवतीभोवती खूप चांगल्या पद्धतीनं विकसित झालंय, पण अहिल्यादेवी होळकर चौक आणि गरुड चौक हा जो कनेक्टर आहे तो महापालिका हद्दीमध्ये आहे. त्यामुळे माझी अशी विनंती आहे की त्याची सुद्धा रुंदी जी आहे ती त्या आराखड्यानुसारच व्हावी. नगर विकास विभागाकडे तो एक प्रस्ताव आपण सादर करावा. दुसरं, आता या संदर्भामध्ये लातूर महानगरपालिकेच्या अनुषंगाने एक तुळजाभवानी नगरचा एक विषय आहे, तर तिथं नागरिकांनी अशी तक्रार केली आहे की एका खाजगी विकासकानं महापालिकेकडनं योजना मंजूर करून घेतली आणि त्याचा रस्ता बंद केला. जिल्हाधिकारी महोदयांनी देखील त्याच्यात लक्ष घातलं होतं, पण महापालिकेचं असं म्हणणं आहे की त्यांनी नियमानुसार ते केलं, पण नागरिकांनी त्याच्यावर आक्षेप नोंदवलेला आहे आणि राईट ऑफ वे हा जो नागरिकांना आवश्यक असतो तो तिथं नाकारण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या सुनावण्या तुमच्या अधिकाऱ्यांनी घेतल्या त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी कोणालाही नोटीस काढली नाही. हे सुनावण्या घ्याव्या लागतात, तर त्या टाउन प्लॅनरनी कोणालाही नोटिसा काढल्या नाहीत आणि ते साधारणतः विकासकाला धार्जिण असं ते योजना मंजूर केलेली आहे. आता म्हणजे सचिवांकडं आता याची तक्रार आम्ही नोंदवली, म्हणजे ते नागरिकांनीच नोंदवलेली आहे. तर मला असं वाटतं की आपण त्यांना सूचना द्याव्यात की कुठं काही कायदेशीर चुका झाल्या असतील तर त्यांनी तपासून बघाव्यात.